रोज रोज तोच नाश्ता खाऊन जर बोर झाला असेल तर चला आपण आज नवीन रवा आणि पोह्यापासून बनणारा झटपट नाश्ता पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर आपण रवा आणि पोह्यापासून बनणाऱ्या नाश्त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे पाहूया. रवा घेतलेला आहे मी 1 वाटी, 4 चमचे पोहे, अर्धी वाटी दही आहे, मोहरी आहे, स्वादानुसार मीठ, सफेद तीळ, जिरा, जिरा पावडरही घेतलेली आहे, लाल मिर्च पावडर, कांदा, टमाटर, एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटर घेतलेला आहे, एक शिमला मिर्च, एक गाजर, 2 हिरवी मिरची आहे, कढीपत्ता कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि थोडासा सोडाही लागणार आहे. तर चला पाहूया रेसिपी. मिक्सरमध्ये आता आपण वाटून घेणार आहे गरा, पोहे. पोहे मी स्वच्छ केलेले आहेत आणि दही. हे सर्व आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आता मी. याच्यात थोडे तेल घालायचे, थोडे घालायचे, एक चमचा, बारीक चमचा असला तरी चालतो एक. घालून चांगलं मिक्स करून घेऊया. कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि गाजर, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर, मीठ, स्वादानुसार मीठ घाला. जिरे, लाल मिर्च पावडर आणि जिरा पावडरही घेतलेली आहे थोडी. खायचा सोडा आहे. सर्व आता मिक्स करून घेऊया चांगले. चांगले मिक्स करायचे व्यवस्थित. थोडं पाणी लागलं तरी तुम्ही घालू शकताय. आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. मला थोडं पाणी घालायला लागणार आहे. थोडंच घातलंय मी पाणी.
ह्याच्यात तुम्हाला आवडेल ते आणखीन काही तुम्हाला सब्जी आवडत असतील ते घालू शकताय. जसे बीन्स आले हे सगळं तुम्ही घालू शकता, चुकंदरी घालू शकता. तर चला आपण आता स्टीम करून घेऊ. एका ताटलीला आपण तेल लावून घेऊया. व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. तेल लावून याच्यात सगळं मी घालणार आहे. तेल लावून सगळं घालून घ्यायचे आणि मग स्टीम करायला ठेवायचे आपण. हे पहा, मी असं केलेलं आहे. कढईत आपलं आता पाणी उकळलेलं आहे, ठेवूया. झाकायचं असं वरनं आणि 15 ते 20 मिनिटं लागतील स्टीम व्हायला. गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही आणि जास्त बारीक ठेवायचा नाही, मध्यम गॅसवर आपण आता हे स्टीम करून घेऊया. स्टीम झालाय का पाहूया. 15-20 मिनिटं झालेले आहेत. हे पहा, चाकू आपला क्लीन निघतोय, शिजले, स्टीम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. स्टीम करून आता थंड करून मग मी काढून घेतलेलं आहे. एकदम थंड करायचं आणि मग काढायचं. आणि आपण यात तुम्हाला जसं भाग पाहिजे तसं तुम्ही कट करून घेऊ शकता. कट करून आपण आता हे भाजून घ्यायचे. चला मी कट करून घेते. पॅन आपला गरम झालेला आहे. थोडी मोहरी, सफेद तीळ घालायचे. हे सर्व भाजून घेऊया याच्यात. छान आलटून पलटून भाजून घेऊया. पलटी केलेलं आहे मी, खालून चांगलं भाजलं होतं, मी आता पलटी केलेलं आहे. चांगले भाजून घेणार आहे दोन्हीकडे, दोन्ही बाजू चांगल्या भाजून घ्यायच्या. हे आपले चांगले फ्राय झालेले आहेत, काढूया आपण आता गॅस बंद करूया. सेलो फ्राय करून घेतलेला आहे. तुम्ही हे केचप संग किंवा कोथिंबीर पुदिन्याची आपण हिरवी चटणी बनवतो ना त्याच्या सोबतही खाऊ शकता. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.